पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आईच्या प्रियकरानं मुलीचा विनयभंग करत तिच्यासोबत अश्लील चाळे केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. पीडित चौदा वर्षाच्या मुलीनं आधी घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला, मात्र आईनं तिच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर मुलीनं घडलेला प्रकार शाळेतील शिक्षिकेला सांगितला आणि आरोपीचं भिंग फुटलं. पंकज धोत्रे असं आरोपीचं नाव असून त्याला रावेत पोलिसांनी अटक केली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की रक्षाबंधनाच्या दिवशी पीडित मुलगी घरी एकटीच होती. आई कामावर तर भाऊ शाळेत गेला होता. याचाच फायदा घेऊन आरोपीनं या मुलीसोबत अश्लील चाळे केले. मात्र मुलीनं आरडाओरड करताच आरोपीने तिला सोडून दिलं. वर्षभरापूर्वीही आरोपीनं या मुलीसोबत असंच कृत्य केलं होतं. मात्र घडलेला प्रकार आईला सांगितला असता तुला भास झाला असेल असं म्हणत आईनं त्याकडे दुर्लक्ष केलं. पीडित मुलीचे आई आणि वडील गेले अनेक वर्ष सोबत राहत नाही. अशातच आईची आरोपी पंकजसोबत ओळख झाली. त्यांची जवळीक वाढली. दोघांनी प्रायव्हेट डिटेक्टिव्ह कंपनी टाकल्याची माहिती आहे. कंपनीत पार्टनर असणारे दोघे लाईफ पार्टनर असल्यासारखं राहतात. धोत्रे नेहमी आपल्या घरी येतो असं या पीडित मुलीनं फिर्यादीमध्ये म्हटलंय. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.